नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तरी आज मी तुम्हाला 32 साईजचा ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे फोरटकची. तर ह्या ब्लाऊजची उंची 13 इंच आहे. मी 14 इंच घेतलेले, 1 इंच शिलाईसाठी घेतलेली आहे. आता आपल्याला जिथं 14 इंच आहे तिथं सरळ रेष वडून घ्यायची आहे. आता या ब्लाऊजची घडी 9.5ची, 8 इंचाची छाती आहे, 32 इंचाची, 1.5 इंच शिलाईसाठी 9.5 इंच मिळून घ्यायचं आहे आणि सरळ रेष वडून घ्यायचं आहे. सरळ रेष वडून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही कटिंग करून घ्यायचं आहे. हे पाठीमागल आणि पुढचा भाग दोन्ही पण निघणार आहे त्याच्यातच. 6 इंचावर गळ्याची उंची घेतलेली आहे. 2 इंच गळ्याची रुंदी. तुम्हाला पुढचा गळा 6 इंच, 5.5, 6.5 किती घ्यायचा आहे तेवढा घेऊ शकता. आणि 3 इंच शोल्डर पट्टी घ्यायची आहे. सरळ रेष वडून घ्यायची आहे मुंड्याचा माप टाकण्यासाठी. 5.5 इंचावर मुंडा टाकायचा आहे. मुंडा आपला 5.5 घेतलेला आहे. 1.5 इंच शिलाईसाठी काढून 8 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. सरळ रेष वडून शिलाईची रेष मारून घ्यायची आहे. मागला मुंडा 1.5 इंचावर आणि पुढचा मुंडा 1 इंचावर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याला बी गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला एक पट्टी काढायची आहे. खालून 2.5 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. आणि एक पट्टीला आकार देण्यासाठी 1 इंच वरी घेऊन आकार देऊन घ्यायचा आहे.
3.5 इंचावर आपल्याला पुढचा मेन टक्स द्यायचा आहे आणि हुक बटनाच्या साईडचा आपल्याला योगपट्टीच्या आणि गळ्याच्या मध्ये काढून त्याच्यावर सरळ रेष ओढून घ्यायची आहे. खाली आपण 3.5 इंचावर मार्क केलेली आहे म्हणून वरी बी 3.5 इंचावर करून साईडचे प्लेटासाठी 1.5 इंच ह्या साईडने 1.5 इंच ह्या साईडने देऊन मार्क करून घ्यायचं आहे. वरती 1.5 इंच सरळ रेष ओढायचं आणि वरती पण 1.5 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. आपली प्लेट मारायची मार्किंग झाली. अर्धा इंच खाल्ल्या प्लेटसाठी आणि पाव पाव इंच साईडच्या प्लेटसाठी मार्क करून घ्यायचं आहे. आता ही आपली कटिंग झालेली आहे, मार्किंग झालेली आहे. तर आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे. जिथं जिथं आपण मार्क केले तिथून कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पाठीमागला समोरचा भाग गोल गळ्याचा असला तर दोन्ही एकसाथच कट करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण पाठीमागला भाग वाढवून कट करून घेणार आहोत. तर एक पट्टी कट करून घ्यायची आहे. पुढच्या मुंड्याचा आकार बी कट करून घ्यायचा आहे. हे पुढच्या भागाची कटिंग झाली आपली. आता आपल्याला कपड्यावर ठेवत असताना योगपट्टीला शिलाईसाठी 1 इंच वाढवून घ्यायचा आहे. आता 10 इंचाचा आपला पाठीमागला गळा आहे, तिथं मार्क करून आपल्याला सरळ रेष ओढून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 10 असे आणि 2 इंच असं घेऊन उंचीला रुंदी 2 इंच आणि 10 इंच उंचीला गळा आहे. आता ह्याला पण गोल आकार देऊन तुम्हाला कोणता आकार पाहिजे असेल तसा आकार बी देऊ शकता. पानगळ्याचा, व्ही गळा, गोल गळा कोणता द्यायचा आहे ती देऊन कट करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन रेष ओढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काढून मागल्या पाठीतला आपल्याला टक्सचा मार्क द्यायचा आहे. मध्ये काढून अर्धा इंच या साईडनं अर्धा इंच या साईडनं देऊन मार्क करून घ्यायचं आहे. आता ही झाली आपली ब्लाऊजची कटिंग. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर या ब्लाऊजची उंची 5 इंच आहे. अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे 1 इंच शिलाईसाठी घेतलेला आहे. 6 इंचावर मार्क करून 2.5 इंचावर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता सरळ रेष ओढून घ्यायचा आहे. 6 इंचावर आपण मार्क केलतो तिथून सरळ रेष ओढायचा आणि 2.5 इंचावर मार्क केलतो तिथं पण रेष सरळ ओढून घ्यायची आहे. आपल्याला बाहीची रुंदी 8 इंच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये शिलाईसाठी बी 1.5 इंच काढायचा आहे. आणि पुढून 1 इंच कमी करून 7 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शिलाईसाठी बी 1.5 इंच येणार आहे. आपल्याला बाहीची फिटिंग जेवढी आहे तेवढी करता येते. 7 इंचावर मार्क करून घ्यायचं आणि असं बाहीचा आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. पुढचा आणि पाठीमागाला दोन्ही बी आकार दिलेले आहेत. आता आपण जिथं जिथं मार्क केलं तिथून कट करून घ्यायचं आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बाहीचा. ही झाली आपली बाही तयार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या साईजचा पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे झाले आपली फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी उंची कमी जास्त, गळा कमी जास्त करून आपण हे कटिंग करू शकता.